मेरी छाया भी वो मेरा हमदम भी वो मेरी सरमाया भी वो मेरी गीता भी वो मेरा कुरान भी वो मेरी पूजा भी वो मेरी अजान भी वो मेरा सुकून भी वो मेरा जुनून भी वो मेरा होश भी वो मेरा जोश भी वो मेरा होश भी वो मेरा जोश भी वो या कार्यक्रम उपस्थित सर्व नेते मंडली जन्ना विनंती Sebab dar seriman या ताईसाठी जोरदार टाळ्या आप्पा आपण बोललेला आहात आणि आपल्या सगळ्यांच्यापेक्षा जर कोणी अभ्यास केला असेल आमची ती छोकरी होती मघाशी म्हणजे दोन फुटाच्या उंचीची होती पण इतिहास सांगताना तिची उंची हजारो फूट उंचीचा इतिहास सांगत होती आणि तिच्याकडे बघताना खरं कौतुक वाटत होतं पण ती फक्त काय पाठ करून ना आलेली नव्हती इथं आलेल्या लोकांच्यावर पण बोलत होती म्हणजे ती आतून मनापासून या सगळ्या भावना मांडत होती आणि तिचा एवढा इतिहास जरी आम्हाला कळाला असता तरी आम्हाला खूप झाला असतं तो इतिहास आम्हालाही कळत नाही अशी आमची परिस्थिती असते पण मी एवढंच या ठिकाणी सांगेन आपण तर